नमस्कार मित्रांनो, सुभेदार रामजी आंबेडकर यांचा जीवन वृत्तांत भाग 6 पाहणार आहोत. कॅम्प दापोली या वसाहतीत राहणाऱ्या कुटुंबाची स्थिती काही समाधानकारक नव्हती. लष्करातील कमी जास्त अधिकाराच्या मानाने प्रत्येकाने राहावे ही त्यांची सैनिकी पेशातील शिस्त खाजगी जीवनातही पाळली जात होती. मेजर, सुभेदार, तलवार बहादर व सरदार या पदव्या धारण केलेले लोक खालच्या दर्जाच्या पदवीधरांना कमी लेखीत. त्यामुळे बड्या पदवीधरांची घरे एका बाजूला आणि खालच्या पदवीधरांची घरे दुसऱ्या बाजूला वसली होती. याशिवाय रामानंदपंथी, कबीरपंथी व कोणताही पंथ न स्वीकारलेले असे तीन प्रकारचे धर्म पाळणारे पेन्शनर होते. ते आपल्या घराशेजारी इतर पंथांच्या लोकांना घरे बांधून देत असत. तसेच नोकरी करीत असताना महार चांभार लोकांना दारू पिणे आणि अध्यात्म समजावून सांगणे ही दोन व्यसने जडलेली होती. या सर्व प्रकारांमुळे पेन्शनर लोकात ऐक्य कधीच निर्माण झाले नाही. लष्करातील वरचढपणाच्या पदव्या, पैसापाणी, ब्रह्मज्ञानासंबंधीचा वादविवाद यामुळे या लोकांमध्ये अनेक पक्षांची निर्मिती झाली होती. तसेच नात्यागोत्यांच्या भानगडीमुळे त्यांच्यात विलक्षण फाटाफूट झाली होती. सुभेदार रामजी यांचे व्यक्तिमत्व या सर्व लोकांपेक्षा वेगळे होते. त्यांनी रामानंद पंथ किंवा कबीर पंथ यांची दीक्षा घेतलेली नव्हती, परंतु त्यांनी दोन्ही पंथांच्या तत्वांचे सूक्ष्म अध्ययन केले होते. दोन्ही पंथांचे लोक सुभेदार रामजी यांना वादविवाद करण्यास आमंत्रण देत. दोन पंथांत किंवा एकाच पंथांत ब्रह्मज्ञानावर 2 ते 3 दिवस वादविवादाच्या फैरी झाडत. या वादविवादात सुभेदार रामजी भाग घेत आणि विषयावर तर्कशुद्ध बोलून उदाहरणे देऊन आपला मुद्दा पटवून देत. त्यामुळे त्यांचे म्हणणे वादविवादात भाग घेण्यास सर्वांना पटत असे. विरोध पक्षांचे लोकही त्यांच्या या बोलण्यावर माना डोलवून आपली संमती देत. त्यांची वाणी तर्कशुद्ध आणि प्रतिपक्षावर छाप पाडणारी होती. तशीच त्यांची देहयष्टीही होती. ते उंच आणि धिप्पाड होते. त्यांचा आवाज खणखणीत आणि पल्लेदार होता. त्यामुळे त्यांची श्रोत्यांवर विलक्षण छाप पडे. त्यांच्या या वादविवादाच्या कौशल्यामुळे तेथील लोकांनी त्यांना चतुर सुभेदार असे नाव दिले होते. त्यांनी जर एखाद्या पंथाचा स्वीकार केला असता तर त्यांना महंत वा ब्रह्मज्ञानी या पदव्यांनी अलंकृत केले असते. सुभेदार रामजी यांच्या बुद्धिमत्तेवर विलक्षण प्रेम करणारे अनेक लोक होते, परंतु त्यांच्यापुढे आपली काही चालत नाही यामुळे जळफळाट झालेले लोकही कमी नव्हते. सुभेदार रामजी यांनी कोणताही पंथ न स्वीकारल्यामुळे त्यांना आमच्या पंथावर बोलण्याचा अधिकार कोणी दिला अशीही हरकत घेतली जायची. जे पंथाचे लोक आहेत त्यांनीच फक्त पंथांवर बोलावे, इतरांना आमच्या पंथांवर बोलण्याचा अधिकार नाही हा पवित्रा घेऊन सुभेदार रामजी यांचा अपमान देखील केला जायचा. त्यांना भरल्या बैठकीतून उठून जाण्यास सांगत. आपल्या मित्रांच्या आणि चाहत्यांच्या मर्जीखातर त्यांनी प्रसंगी असे अपमानाचे विष देखील पचवले होते.
सुभेदार रामजी यांनी निवासस्थानासाठी स्थळ मुकर्रर केले. त्यासाठी त्यांनी कलेक्टरकडे रीतसर अर्ज देखील केला होता. तेव्हा त्यांच्या घराशेजारी राहणाऱ्या एका सुभेदार मेजरने रामजींसोबत भांडण उकरून काढले. सुभेदारांच्या ब्रह्मज्ञानातील वरचढपणाबद्दल ज्यांना मत्सर वाटत होता ते लोक या जागेच्या प्रकरणात सुभेदार मेजरांच्या विरुद्ध उभे झाले. त्या सर्वांनी स्थळ रामजी सुभेदारांना घर बांधता येऊ नये अशा आशयाचा अर्ज कलेक्टरकडे सादर केला. त्यांनी या प्रकरणी कलेक्टर, प्रांत मामलेदार यांना भेटून ते प्रकरण अधिक गंभीर केले. तेथे लोकांचे भांडण मुक्त सुभेदारांपुरतेच मर्यादित नव्हते, तर त्यांच्या बायको मुलांपर्यंत पोहोचले होते. विरोधी पक्षातील स्त्रिया मुलांच्या खेळण्यातील भांडणावरून, पाणी भरण्यावरून आणि इतर किरकोळ कारणावरून भीमाबाईबरोबर भांडणतंटे उपस्थित करू लागल्या. भीमाबाई एकट्याच त्या स्त्रियांना पुरून उरत. तेव्हा त्या सर्व स्त्रियांनी रामजींच्या घरावर बहिष्कार टाकला. त्यांच्या मुलांना व इतर मुलांसोबत खेळण्याची मनाई केली. आपल्याच वस्तीत ते बहिष्कृत जीवन जगत होते. रामजींची आर्थिक स्थिती इतरांपेक्षा तेवढी चांगली नव्हती. त्यांच्या कुटुंबाकडे निकृष्ट दृष्टीने पाहिले जायचे. रामजी सुभेदार आणि त्यांचे कुटुंब हा अपमान सहन करत जीवन जगत होता. सुभेदार रामजी आणि त्यांच्या कुटुंबियांविरुद्ध विरोधकांनी कलेक्टरकडे पुन्हा तक्रार केली. नियमानुसार या प्रकरणाची चौकशी झाली. विरोधकांनी आपली बाजू मांडताना म्हटले की सुभेदार रामजी हे आमच्या धर्मपंथाचे नाही, त्यांची बायको भांडखोर आहे. सुभेदार रामजींनी विरोधकांचे सर्व मुद्दे खोडून काढले. कलेक्टरला भेटून त्यांनी सर्व परिस्थिती समजावून सांगितली. दोन्ही पक्षांचे म्हणणे ऐकून कलेक्टरांनी सुभेदार रामजींच्या बाजूने निकाल दिला. त्याच स्थळी घर बांधण्याची कलेक्टरने सुभेदारांना संमती देखील दिली. हे पाहताच विरोधकांनी पुन्हा रामजींच्या कुटुंबाला त्रास द्यायला सुरुवात केली. विरोधकांनी, त्यांच्या स्त्रियांनी आणि मुलांनी उघडपणे विरोधाचे धोरण स्वीकारले. ते सुभेदारांना, भीमाबाईंना व मुलांना परोपरीने त्रास देऊ लागले. बरेचदा मारामारीचे प्रसंग उद्भवत तेव्हा बाळाराम व आनंदराव हे हातात काठ्या घेऊन विरोधकांच्या अंगावर धावून जात. 4-5 वर्षांचा चिमुकला भिवा हा हातात दगड घेऊन विरोधकांवर फेकीत असे आणि तोंडाने त्यांच्यावर शिवांचा वर्षाव देखील करीत असे. विरोधी लोकांची कटकट नित्यनेम झाली होती. या कटकटीला सुभेदार आणि भीमाबाई तोंड देत असत. त्यामुळेच की काय भीमाबाईला मस्तकशूळाचा त्रास अधिक वाढला होता. त्यामुळे त्या मनातून खचल्या होत्या.
या रोजच्या कटकटीतून मुक्त होण्यासाठी दापोलीला घर बांधण्याचा आग्रह सोडावा अशी भीमाबाईंनी सुभेदारांना विनंती केली. मुरबाडला काही दिवस राहावे आणि नंतर योग्य त्या स्थळी जाऊन कायम राहावे असाही तिचा सल्ला होता. परंतु भीमाबाईंचा सल्ला सुभेदारांनी मानला नाही. विरोधकांची नांगी मोडून घर त्याच स्थळी बांधणे हाच सुभेदारांचा हट्टहास होता. इकडे भीमाबाईंनी मुरबाडला जाण्याचा आग्रह धरला. तिथे भवानीची यथासांग पूजा करणे हाही तिचा उद्देश होता. या बाबतीत सुभेदारांशी बोलताना त्यांचे रूपांतर झगड्यात झाले. हे भांडण दोघांमध्ये बराच वेळ चालले. मुलांना जेवू घालून भीमाबाईंनी त्यांना झोपविले व घरातील सर्व सामानांची बांधाबांध करून तिने बैलगाडी ठरवून आणली आणि त्या बैलगाडीत सामान व मुले ठेवून ती पहाटेच मुरबाडांच्या मार्गाने निघाली. पत्नीचा असा हट्टी स्वभाव माहीत असल्यामुळे सुभेदारांनी तिला विरोध केला नाही. 3-4 दिवसानंतर सुभेदारही मुरबाडला गेले. दापोलीला घर बांधण्याचा बेत सोडून द्या असे मुरबाडकरांनी सुभेदारांना सुचविले. परंतु सुभेदार आपला निश्चय सोडण्यास तयार होईनात. तेव्हा त्यांनी मुलांच्या शिक्षणासंबंधी त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. दापोलीस मुलांच्या उच्च शिक्षणाची व्यवस्था नाही, त्यांना उच्च शिक्षणासाठी दुसरीकडे ठेवावे लागेल. त्यापेक्षा ज्या ठिकाणी प्राथमिक व उच्च शिक्षणाची व्यवस्था करता येईल असे स्थळ निश्चित करा, हा मुरबाडकरांचा सल्ला सुभेदारांना पसंत पडला. सुभेदारांनी दापोलीस न राहण्याचा अंतिम निर्णय घेतला आणि तसे त्यांनी कलेक्टरला लिहून पाठविले. मुलांच्या शिक्षणासाठी मुंबईला स्थायिक होण्याचा विचार त्यांच्या मनाला स्पर्शून गेला. परंतु आपल्या पेन्शनीत मुंबईचा हा खर्च झेपणार नाही हे लक्षात घेऊन त्यांनी नोकरी करण्याचे ठरविले. मुंबईत नोकरी मिळविण्यासाठी त्यांनी निरनिराळ्या युरोपियन मिलिटरी ऑफिसर्सकडे पत्रे पाठवली. एका अधिकाऱ्याच्या सल्ल्यावरून त्यांनी सातारा PWDच्या कचेरीत स्टोअर कीपरच्या जागेसाठी अर्ज केला. त्यांचा अर्ज मंजूर करण्यात आला आणि सातारा येथे नोकरीचे बोलावणे आले. सुभेदार रामजी यांनी 1896 साली सातारा येथे नोकरी स्वीकारली. तिथे ते लगेच रुजू झाले. साताराच्या लष्कर भागातील महारवाड्याच्या समोरील एका जागेत विस्तीर्ण झोपडीवजा घर बांधून सुभेदार तेथे राहू लागले. काही दिवसानंतर त्यांनी एक बंगला भाड्याने घेतला. तेथे ते राहू लागले. आसपास 10-12 पेन्शनरांचे कुटुंब राहत होती. ती कुटुंबे 4 ते 5 वर्षापासून स्थायिक झालेली होती.
या पेन्शनरांकडे 9व्या पलटणीचे सुभेदार मेजर व सरदार बहाद्दर इटनाक देवळेकर, इमानदार तिवरेकर, 12व्या पलटणीचे भागुराव मुरबाडकर आणि पिंपरीकर बुवा हे होते. सुभेदार मेजर व सरदार बहाद्दर इटनाक भिकनाक देवळेकर हे लष्करी दर्जाचे व सांपत्तिक स्थितीने श्रेष्ठ असल्यामुळे त्या महार पेन्शनरमध्ये आदरणीय समजले जात. देवळेकर हे रंगाने काळे व किरकोळ शरीरयष्टी होते. उच्च कपडे दागिने घालून मिरवण्याची त्यांना फार हौस होती. ते कबीरपंथी होते, परंतु त्यासंबंधी वाचन नगण्यच. त्या मानाने सुभेदार रामजी हे रंगाने गौर व शरीराने धिप्पाड होते. शरीरयष्टी उंच होती. ते अंगावर साधे कपडे वापरत आणि डोईस पांढरा दुपट्टा वापरीत. तरी ते दिसायला रुबाबदार आणि आकर्षक वाटत होते. त्यांची आध्यात्मिक विषयातील सखोलता बघून त्यांच्याकडे आदराने पाहिले जाई. आध्यात्मिक क्षेत्रातील उत्तम विवादपटू म्हणून त्यांचा लौकिक झालेला होता. ते सकाळी व संध्याकाळी नित्यनियमाने 2 तास देवपूजा करीत. पूजेच्या वेळी त्यांची लहान मुले त्यांच्या जवळ बसत असत. पूजेच्या वेळी स्तोत्रे व श्लोक वडिलांसोबत अखंडपणे म्हणण्याचा त्यांचा परिपाठ होता. सुभेदारांची ही उच्च दर्जाची राहणी आणि विशुद्ध जीवन यामुळे आसपासचे लोक देवळेकरांच्या कुटुंबापेक्षा सुभेदारांच्या कुटुंबाला अधिक मान देऊ लागले. सुरुवातीला देवळेकरांना सुभेदारांचा हेवा वाटू लागला. परंतु नंतर रामजींच्या ज्ञानाची व संस्कृतीची जसजशी ओळख होऊ लागली तसतसा त्यांचा विद्वेषाचा रागाग्नी शमत गेला. तो सुभेदार रामजींना अधिक मान देऊ लागला.